एक खरं सांगा, या छत्रीच्या प्रचारासाठी मग आपल्या शेजारच्या तालुक्यातले नेते मंडळी आले नाही आणि इतका मोठा धुवा उडवला. छत्री ही बी टीम म्हणून ओळखली गेली असं बऱ्याच जणांनी, पण तुम्हीच बी टीम उभी केली होती, खरं आहे? म्हणजे डायरेक्ट दमच देतात तुम्ही जर काम नाही केले तर. हे नगरसेवक नगराध्यक्ष कधी नाराज होत असतील? आपल्याबरोबर कोण आहे ते सांगायची काही गरज नाही, संपूर्ण तालुक्याला, जिल्ह्याला आणि राज्याला माहित आहे. दादा, काय सांगाल, बऱ्याच दिवसातून राहता दौरा?
नाही, बऱ्याच दिवसातून नाही. जे काही विकास कामं माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वामध्ये चालू आहेत त्याचं पाहणी करायचा आपण निर्णय घेतला. आता नगर मनमाड रस्त्यावरच्या गटारीचा जो प्रश्न आहे की गटारीची उंची दुकानांपेक्षा वरती जात होती, तर ताबडतोब आज राऊंड घेऊन त्या सगळ्या गटारी मी स्थगित केलेल्या आहेत. rahata नगर परिषदेच्या वतीने आपण ठराव देत आहोत की रस्त्याची उंची ही 300 mm पेक्षा वरती वाढवली जाऊ नये आणि गटारीची हाईट पण 300 mm खाली येणार आहे, जेणे की कुठल्याही रस्त्याच्या दोन्ही बाजूला जेवढे आपले उद्योजक आहेत त्यांना कुठली अडचण होऊ नये ही काळजी आपण आज घेतलेली आहे. नॅशनल हायवे आता परत त्यांचा गटारीचं काम बंद करून नव्याने प्रस्तावित गटारीचं आराखडा सादर करणार आहे पालकमंत्र्यांपुढे, तर तो निर्णय आज झाला. पोलीस स्टेशनमध्ये आता जे भव्य पोलीस स्टेशन माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या नेतृत्वाखाली राहत्यामध्ये बांधकाम चालू आहे. जवळपास 6 महिने अजून लागतील कम्प्लिशनला, पण एखाद्या ग्रामीण भागामध्ये एवढं मोठं पोलीस स्टेशन सहसा अजून बांधलं गेलं नव्हतं, तर राहत्याला आपण करू शकलो. 6 महिन्यात हे पूर्ण होईल. rahata ग्रामीण रुग्णालयाला 15 कोटी रुपये मंजूर झाले, त्याची पाहणी झाली आहे. आता छत्रपती शिवाजी महाराजांचं कॉम्प्लेक्स आपण नूतनीकरण करणार आहोत, त्याची पाहणी आहे. तर सुदैवाने नगराध्यक्ष असतील, नगरसेवक असतील, हे बऱ्यापैकी सक्षम लोक आहेत. तर आता फार माझी आवश्यकता नाही, मी फार कठीण काम जास्त त्या कठीण कामासाठी येतो. बाकी आता कुठं रस्ता नाही झाला, कुठं भांडणं झाले, कुठं काही तुंबलं, कुठं चारी तुंबली, तर आमचे लोक आता जेवढी सत्ता मिळाल्या कारणाने चांगलं काम सगळे करतात आणि मला त्यांच्यावर विश्वास आहे की ते खाली काम करत असल्या कारणाने माझ्यावर तो लोड कमी झाला. मी महानगरपालिकेच्या प्रचारामध्ये होतो, तिथून मग आता आलो तर जबाबदारी वाढत चाललेली आहे आणि या सगळ्या जबाबदारीच्या पार्श्वभूमीवर थोडा वेळ लागतो, पण आता आलोय.
एक खरं सांगा, या छत्रीच्या प्रचारासाठी मग आपल्या शेजारच्या तालुक्यातले नेते मंडळी आले नाही आणि इतका मोठा धुवा उडवला, नेमकं काय या मागचं गमक आहे?
नाही, आता काय आता कोणावर टीका टिप्पणी करण्यात संयुक्तिक नाही. छत्री चिन्ह होतं, त्यांना अपेक्षा होत्या की आपण लोकांना जसं मागच्या वेळेस एक अपवाद झाला rahata नगर परिषदेमध्ये, तो अपवाद परत होईल, परत सत्तांतर होईल, किंबहुना परत लोकांचा साहेबांवर विश्वास राहणार नाही. पण मला असं वाटतं की यावेळेस राहत्याच्या सर्वसामान्य जनतेने या चर्चेला पूर्णविराम दिलेला आहे.
राहत्याचं सर्व वर्ग, सर्व जाती धर्माच्या लोकांनी हा एक समूहाने निर्णय घेतला, एक मुखाने निर्णय घेतला की शहराचा विकास पाहिजे असेल तर माननीय विखे पाटील साहेबांशिवाय पर्याय नाही. आणि ही भावना मतातून जाहीर झाल्यावर तेवढीच जबाबदारी आमची आहे की त्यांच्या प्रत्येक मताला शोभेल असंच राहता आम्ही उभा करायचा प्रयत्न करत आहोत.
परंतु छत्री ही बी टीम म्हणून ओळखली गेली असं बऱ्याच जणांनी सांगितलं की हा दादांचाच पॅनल होता, छत्री चिन्हावरती लढलेले लोक अतिशय गपगुमान प्रचार करीत होते का नव्हते, याबद्दल काय सांगा?
ते आता तुझा प्रश्न तुम्ही त्यांना विचारला पाहिजे.
झाडूच्या बाबतीत विचारत नाही.
आपल्या नाही, आपण लक्षात घ्या की
नाही, पण तुम्हीच बी टीम उभी केली होती, खरं आहे का?
नाही, आता राजकारणामध्ये ज्या रणनीत्या केल्या जातात त्या रणनीत्या अशा सांगायला लागल्या कसं व्हायचं, तर ज्याला ज्याला उभं राहायचं होतं, शेवटी सेनापती काय माझ्या परिचयाचा नव्हता, पण सेना सगळी ओळखीचीच असते, त्यामुळं
पण त्या सेनेतले अनेक जण तुमच्या मांडवा खालून गेलेले आहेत, विखे परिवाराचे अनेक जण लाभार्थीच होते, म्हणजे त्या सगळ्यांचा जर इतिहास भूगोल पाहिला तर ते पूर्वाश्रमीचे तुमचेच कार्यकर्ते किंवा तुमच्या मांडवा खालून गेले, त्यामुळे बी टीम लोक म्हणतात.
नाही. आता राजकीय मतभेद आणि राजकीय वैचारिकतेमध्ये बदल असू शकतो. हे दुर्भाग्यपूर्ण आहे की लोक लाभ घेऊन सगळ्या प्रकारे आपल्याकडून सगळे कामं करून मग परत एकदा विरोधात बोलतात. हे राहतेच फार जुनं चालत आलेलं राजकारण होतं, जे यावेळेस लोकांनी मोडून काढलं. मला आनंद या गोष्टीचा झाला की ज्या पद्धतीचं दबावतंत्र केलं जायचं राजकारणामध्ये, ते दबावतंत्र कुठंतरी आता बंद होत चाललेलं आहे. नगराध्यक्ष निवड असो, उपनगराध्यक्ष निवड असो, समितींच्या निवडी असो, शिर्डीमध्ये पण अहिल्यानगर शहरामध्ये वैशिष्ट्यतः महापौर निवडीला मागच्या वेळेस 53 दिवस नगरसेवक बाहेर होते गोव्याला, 53 दिवस. यावेळेस कोणी नगरसेवक सोडायला तयार नाही. एक हाती सत्तेचा परिणाम असा असतो की नेतृत्व निर्णय घ्यायला अजून ताकद सक्षम होतो. आणि आज आपण राहत्यामध्ये जे निर्णय घेतले, निवडीचे असतील किंवा राहत्यामध्ये जे निर्णय घेतले विकासाचे असतील, तर फार काय कोणाचा विरोध करायचं काही कारण नाही. राहता 5 वर्षामध्ये आपण बदलून टाकू. आणि माझी अपेक्षा हीच आहे की जे लाभ घेतात आमच्यामधले भेदी पण आम्हाला आता शोधायचे आहेत, ते मला माहीतच आहेत. पण आता ठीक आहे, काही कार्यकर्त्यांचा मित्र परिवार असतो, कोण रात्री बसतं, कोण सकाळी बसतं, आपल्या आपल्या सगळ्यांच्या बैठका आहेत, तर या बैठका सगळ्या आता बंद करून टाकू पुढच्या 4 वर्षामध्ये.
दादा, तुम्ही सगळ्या नगरसेवकांना इथून तिथून एकदम तंबी देतात, म्हणजे डायरेक्ट दमच देतात, तुम्ही जर काम नाही केले तर हे नगरसेवक नगराध्यक्ष कधी नाराज होत असतील का नाही?
मी नगरसेवकांच्या नाराजीची पर्वा नाही करत, मी जनतेसाठी आहे. जनता नाराज नाही झाली पाहिजे. नगरसेवक हा लोकांनी निवडून दिलेला आहे आणि जर जनताचं काम नगरसेवक करत नसतील तर मग त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
जर तुम्ही नगरसेवक आहात आणि तुमच्या वॉर्डामध्ये तुम्ही फिरतच नसाल, तुम्ही जर 3-3 वर्ष लोकांमध्ये जातच नसाल, तर मला नाही तर राजीनामा घ्यावा लागेल. कारण की हे पद शोभेचे पद नाही आहेत, हे पद जनतेने सेवेसाठी दिलेले आहेत. आणि माझी अपेक्षा ही आहे, म्हणून आपण यावेळेस बऱ्यापैकी सगळे तरुण चेहरे बाहेर काढले, सगळे नवीन चेहरे दिले राहत्यामध्ये, कारण की या चेहऱ्यांकडून हीच अपेक्षा आहे की त्यांनी कमीत कमी मी एखाद्या प्रभागामध्ये गेल्यानंतर एखाद्या महिलेने मला हे म्हणू नये की आमच्याकडे नगरसेवक 3 वर्ष आला नाही. हे राहत्यामध्ये घडलेलं आहे. यापूर्वी जेव्हा एक हाती सत्ता साहेबांना दिली गेली होती तेव्हा दुर्दैवाने आमच्यामधले कित्येक नगरसेवक 5 वर्ष हे जनतेमध्ये गेले नाहीत. तर हे नगरसेवक पद हे शोभेचं पद नाही, हे जनतेचं काम करायचं पद आहे आणि प्रत्येक नगरसेवक हा फील्डवरच असला पाहिजे. त्यांना काम करायचं नसेल तर त्यांनी नंतर राजीनामा देऊन टाकावा.
Ajay Jadhav sir, doctor Jayant Gaikwad, Godfather media, Rahata.